नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मैदा, ब्रेड, कॉर्नफ्लॉवर न घालता कमी तेलात खमंग आणि कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मकाची कणसं घेतलेली आहे आणि स्वच्छ करून घेतलेली आहे. आता मकाची कणसं तुम्ही ही किसून घेऊ शकता किंवा सुरीने तासूनसुद्धा घेऊ शकता. आता इथे बघा मी सुरी घेतलेली आहे, त्या सुरीने अशा पद्धतीने तुम्ही तासून घेऊ शकता. ही सुद्धा खूप सोपी पद्धत आहे आणि यापेक्षाही सोपी पद्धत म्हणजे इथे मी घेतलेली आहे किसणी. आता तुम्ही छोट्या होलची घ्या, मोठ्या होलची घ्या किंवा वेफरची घेतली तरीही चालेल. तर इथे आता बघा फक्त आपल्याला हे कणीस अशा पद्धतीने तासून घ्यायचं आहे. आपल्याला अख्खे दाणे घ्यायचे नाही, तर आपल्याला हे अशा पद्धतीने तासून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण तेलामध्ये तळतो किंवा शॅलो फ्राय करतो त्यावेळेस ते फुटत नाही आणि अंगावर सुद्धा उडत नाही. तर आपण सगळं दोन्ही कणसे अशा पद्धतीने तासून घेऊ. तर इथे बघा दोन्ही कणीस मी छान असे तासून घेतलेले आहे आणि याला अजिबात दाणे राहत नाही किंवा यातला जो गर असतो तो अजिबात राहत नाही. आणि तासल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान असं एकसारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता मकाचं जे मिश्रण आहे ते मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता जे मकाच्या दाण्यांमधलं पाणी असतं ते सुटायला लागलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे तासून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी एकदम बारीक कट केलेलं गाजर घेतलेलं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे एक वाटी एकदम बारीक कट केलेली ढोबळी मिरची. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आणि इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची एक चमचा त्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर यात घालायचा आहे आपल्याला एक छोटा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा इथे भाजलेली जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर. आता आमचूर पावडर जर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घालायचा आहे, अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि आपल्याला अर्धा चमचा इथे लाल मिरची पावडर घालायची आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ.
बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला खमंग खरपूसपणा येण्यासाठी अर्धा कप इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर कुरकुरीत होण्यासाठी इथे मी पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला रगडून रगडून मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, कारण या दाण्यांना भरपूर असं पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पावसाळी सीझन आहे आणि ह्या सीझनमध्ये भरपूर असं मकाचे कणीस भेटतात. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता तुमच्या दाण्यांना, मकाच्या दाण्यांना जर जास्त पाणी जर सुटलं तर तुम्ही यामध्ये डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ वाढवून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता छान अशी बाइंडिंग आलेली आहे. तर इथे बघा मी जी वडे उकडायची आपली चाळणी असते त्या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ही साईडला ठेवून देऊ आणि हात स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर अगदी छोटं छोटं आपल्याला गोळा घ्यायचा आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे पण तुम्हाला खूप सोपी वाटेल. तर बघा असा गोळा घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला कटलेटचा शेप देऊन घ्यायचा आहे. हलकंसं प्रेस करायचं आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला हे चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर आता चाळणीमध्ये जेवढे बसतील तेवढे कटलेट आपण बनवून घेऊ. तर इथे अशा पद्धतीने आपण हे कटलेट ह्या चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. तर इथे कढईमध्ये मी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. आता ही चाळणी यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. हे आपल्याला दहा ते बारा मिनिटासाठी मीडियम गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, ज्यावेळेस आपण शॅलो फ्राय करू किंवा तळून घेऊ त्यावेळेस हे कुरकुरीत होतात पण तेलकट जास्त होत नाही, कमी तेलकट होतात, अतिशय सुंदर लागतात. आता आपण दहा ते बारा मिनटं वाफवून घेऊ. तर इथे दहा ते पंधरा मिनटे झालेले आहे आणि हे कटलेट छान असे शिजलेले आहे, वाफवून झालेले आहे. आता हे कटलेट आपण थंड करून घेऊ. तर हे कटलेट थंड झालेले आहे आणि एकदम पटकन असे निघालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे कटलेट आपण काढून घेऊ आणि बाकीचं जे मिश्रण राहिलेलं आहे ते ह्याच पद्धतीने आपण वाफवून घेऊ. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आणि जे थंड झालेले कटलेट आहे ते आपण शॅलो फ्राय करणार आहे. तर इथे आपल्याला तेलात जेवढे बसतील तेवढे कटलेट आपल्याला यामध्ये सोडायचे आहे. तर बघा आपण वाफवून घेतलेले आहे त्यामुळे आपल्याला तेलसुद्धा कमी लागतं आणि हे अजिबात तेलकट होत नाही, तेलसुद्धा पित नाही.
आता मी वाफवून घेतले चाळणीमध्ये, तर तुम्ही इडलीच्या कुकरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही वाफवायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियम ठेवायची आणि खमंग खरपूस असे दोन्ही बाजूनी शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दोन्ही बाजूंनी उलट पलट करून खमंग खरपूस असे आपण शालो फ्राय करून घेतलेले आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण शालो फ्राय करून घेऊ. तर इथे आपले खमंग खरपूस कुरकुरीत स्वीटकॉर्न कटलेट खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता कलर अतिशय सुंदर आलेला आहे आणि खाण्यासाठी तेवढं टेस्टी आहे. तुम्ही हे कटलेट दह्याबरोबर खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, मधल्या भुकेच्या वेळेस पटकन करू शकता आणि करायला खूप सोपे आहे. आता मुलांचा जर बड्डे असेल तर मुलांच्या बड्डेसाठी तुम्ही छोट्या छोट्या मुलांसाठी ही नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता, स्टार्टर म्हणून तुम्ही बनवू शकता. अतिशय छान असा पदार्थ आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही स्वीटकॉर्न कटलेट जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.